अहमदनगरमधील मल्टीस्टेट पतसंस्थेकडून ठेवीदारांची कोट्यावधींची फसवणूक केल्याप्रकरणी चेअरमनसह संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर शहरासह जिल्हाभरात ग्रामीण भागात अनेक ठिकाणी शाखा सुरू केलेल्या ध्येय मल्टीस्टेटच्या संचालक मंडळाने जिल्हाभरातील अनेक ठेवीदारांकडून जादा परतावा देण्याचं आमिष दाखवत गोळा केलेल्या कोट्यावधी रुपयांच्या ठेवी अडकवून ठेवत त्या परत न देता सर्व शाखा बंद करून ठेवीदारांची कोट्यावधींची फसवणूक केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी ध्येय मल्टीस्टेटच्या संचालक मंडळांवर नगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणुकीसह ठेवीदारांच्या हितसंबंधांचे संरक्षण अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. ध्येय मल्टीस्टेटचे चेअरमन विशाल लक्ष्मण भागानगरे, राहणार पंचपीर चावडी माळीवाडा, व्हाईस चेअरमन रोहिदास कवडे, राहणार गुलमोहर रोड सावेडी, संचालक आणि सीईओ राहुल कराळे, राहणार टोकेवाडी तालुका नगर, संचालक गणेश कराळे, राहणार आगडगाव तालुका नगर, विलास रावते, राहणार बोरुडेमळा सावेडी, संचालिका पूजा रावते, राहणार बोरुडेमळा सावेडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. याबाबत सावेडी येथील सुजाता नेवसे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी नेवसे यांनी ध्येय मल्टीस्टेटच्या पाईपलाईन रोडवरील शाखेत 1 डिसेंबर 2022 रोजी 1 वर्षाच्या मुदतीवर 2 लाख रुपये ठेव ठेवली होती. त्यानंतर पुन्हा 19 ऑगस्ट 2023 रोजी 1,75,000 रुपये 1 वर्षाच्या मुदतीवर ठेव ठेवली. त्यावर त्यांना 14.40% व्याजदरानं परतावा देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. पहिल्या ठेवीची मुदत संपल्यावर त्यांनी 3 डिसेंबर 2023 रोजी अहमदनगर शहरातील बालिकाश्रम रोडवरील मुख्य शाखेत चेअरमन विशाल भागानगरे यांची भेट घेत ठेवीची रक्कम व्याजासह मागितली असता चेअरमन भागानगरे यांनी सध्या आमच्याकडे पैसे नाही, आम्ही जे कर्ज वाटप केलंय त्याची वसुली सुरू असून ते पैसे आल्यावर आम्ही तुम्हाला बोलावून घेऊ आणि तुमचे पैसे देऊ असं सांगितलं. त्यानंतर अनेकदा पाठपुरावा करूनही त्यांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. काही दिवसांनी फिर्यादी नेवसे यांना समजलं की ध्येय मल्टीस्टेटच्या सर्व शाखा बंद झाल्या. त्यानंतर त्यांनी संस्थेचे व्यवस्थापक भूषण शिंदे यांना फोन केला असता त्यांनी चेअरमन आणि संचालक हे गेल्या 1-2 महिन्यांपासून संस्थेत आलेच नाही आणि त्यांचा संपर्क देखील होत नाहीये, त्यामुळे तुम्ही पोलीस ठाण्यात तक्रार करा असं सांगितलं. त्यानंतर नेवसे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात जाऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता त्यांच्याप्रमाणेच जिल्हाभरातील अनेक ठेवीदारांच्या कोट्यावधींच्या ठेवी या संस्थेत अडकल्या असून त्या ठेवीदारांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी तक्रारी केल्या. त्यांना पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन माहिती घेतल्यावर त्याप्रमाणे जिल्हाभरातील सुमारे 112 ठेवीदारांनी तक्रारी केल्याचं त्यांना समजलं.
त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चेनुसार नेवसे यांची फिर्याद दाखल करण्यात आली. त्यावरून नेवसे यांच्यासह अन्य 112 ठेवीदारांच्या ठेवी परत न देता त्यांची फसवणूक केल्याप्रकरणी चेअरमन आणि संचालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे हे करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.